राधाकृष्ण विखे पाटलांची गाडी फोडेल त्याला एक लाखाचं बक्षीस, बच्चू कडूंचा थेट इशारा. वादग्रस्त वक्तव्यानंतर राजकीय वातावरण तापलं. शेतकरी कर्जमाफी संदर्भातील वादग्रस्त विधानानंतर भाजपचे नेते व राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे लक्ष्य बनले आहेत. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी विधान केलं आहे की जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला माझ्याकडून एक लाख रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. तसेच त्यांनी संभ्रमजनक आशयात मला जर विखे पाटलांची गाडी दिसली तर मी सुद्धा फोडेल असा इशारा दिला आहे. या घोषणेनंतर स्थानिक राजकीय व नागरिक वातावरण वादग्रस्त झालं आहे. बच्चू कडू यांच्या या वक्तव्यानंतर अनेकांनी तीव्र निंदा केली आहे आणि कायदेशीर कार्यवाहीची मागणी केली आहे. स्थानिक राजकीय व सामाजिक नेत्यांनी बोलून शांतता राखण्याचे आवाहन केले आहे, तर काही सार्वजनिक वकील व नागरिकांनी या स्वरूपात घोषणांवर तातडीनं गुन्हे नोंदवावे आणि पोलीस तपास करावा अशी भीती सुचवली आहे. तसेच अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते अशीही ट्रोलिंग करण्यात आले आहे.
मंत्री आहे आणि तुम्ही अशा पद्धतीनं बोलत असेल, नाव राधाकृष्ण ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाचे करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मा मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला ऐकू, मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही. अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केले आठ हजार रुपये. लाज वाटते? सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं, तुम्ही कापूस आयात केला. धानाले भाव नाही, कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, केळा केळीले भाव नाही, संत्राले भाव नाही. संत्रा पहा काय असतं, काय हाल आहे. तर मुख्यमंत्री आमच्या ढुंगणाखाली पाहिजे जवळ राहतं आणि रोज संत्र्याचे बगीचे तुटते. एक साधी व्हिजिट, एखादा शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडातून काहीच नाही. कापूसवाला मेला, कांदावाला मेला, द्राक्षवाला मेला, कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला. मग तुम्हीच इकडे नालायकी करायचे ना, तुम्हीच खिपलं काढायचे, आम्ही सहन करणार नाही. आम्ही तर म्हणतो शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे. सडेतोड उत्तर द्या, काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ.